नमस्कार, मी मुक्ता, मुक्ता किचन रेसिपीमध्ये आपलं स्वागत आहे. आज मी बनवित आहे मराठवाड्यातील मराठवाडा महाराष्ट्रातली सर्वात फेमस अशी लोकप्रिय रेसिपी, ज्याचं नाव आहे धपाटे. ही जी रेसिपी आहे ती घरोघरी बनविली जाते आणि आवडीने खाल्ल्या जाते. घरातील सर्व लहान मोठे सर्व सर्वच व्यक्ती ही आवडीने खातात. तर दही धपाटे असे हे रेसिपीचं नाव आहे. तर धपाटे हे दह्यासोबत खातात, हिरवी मिरची टमाट्याच्या ठेच्यासोबत खातात, लोण्यासोबत पण खातात. काही ठिकाणी धपाटे लोणी असं पण म्हणतात, तर काही ठिकाणी दही धपाटे म्हणतात. तर छान असं आपण आता हे कद्दूचे धपाटे बनवायचे आहेत आपल्याला. माझा जे कद्दू आहे ते थोडासा मोठा झालेला आहे, तर त्याला मी कट करून घेत आहे आणि नंतर छान असे खिसून घेणार आहे. धपाट्याची चव ही अप्रतिम असते. पूर्वीच्या लोकांना खायला फार कमी मिळायचं, त्यामुळे त्यांनी असे घरीच आवडीनं पदार्थ बनवून बनवून खायचे. आताची जी हल्लीची पिढी जी आहे ती धाब्यावर हॉटेलवर जाऊन खातात, पण घरगुती जेवणाला वेगळीच चव असते. त्यासाठी मी आता त्याचं मिश्रण बनवून घेत आहे. तर त्यासाठी आपल्याला लागणारं साहित्य आहे दोन वाट्या ज्वारीचं पीठ, एक वाटी गव्हाचं पीठ आहे आणि एक वाटी बेसनचं पीठ हरभऱ्याच्या डाळीचं. त्यानंतर हिरवी मिरची, लसण, कोथिंबीर एकत्र वाटून टाकलेलं पेस्ट टाकत आहे आणि त्यावरून मी थोडीशी कोथिंबीर पण टाकत आहे. परत खिसलेलं कद्दू जे आहे ते पण आता मिक्स केलेलं आहे आणि ते टाकून आपल्याला मळून घ्यायचं आहे. तर ह्याच्यामध्ये आपल्याला पाणी घालायचं नाही आहे. कद्दूचं जे पाणी असते त्यामुळेच हे पीठ मळल्या जाते. त्यामुळे त्यामध्ये आपल्याला चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि मी हळद ह्या ठिकाणी घालणार नाही आहे धपाट्यामध्ये. छान असे पांढरेच मी धपाटे बनवणार आहे. आता धपाट्यासोबत आता आपल्याला खायला लागणार आहे दही. तर त्या दह्याला मी फोडणी देऊन घेणार आहे. तडका पॅनमध्ये मी मोहरी, जिरे आणि लाल मिरची टाकलेली आहे. छान असा तडका मारून घ्यायचा आहे. झणझणीत असा तडका बसणार आहे आपल्या आता दह्याला. त्यामध्येच मी हिंग पण घातलेला आहे, चिमूटभर हिंग आहे. मस्त दह्याला फोडणी नाही दिली तरी चालेल, प्रत्येकाच्या आवडी वेगळ्या वेगवेगळ्या असतात. आपल्या महाराष्ट्रातील विशेषतः मराठवाड्यातील अतिशय अशी लोकप्रिय रेसिपी आहे.
मस्त आता मी कपड्यावर टाकून लाटून घेणार आहे. तर ह्याला थापून घेणार आहे. तर कोणी कोणी ह्याला लाटून पण घेतात, म्हणजे घट्ट झाल्याच्यानंतर मेथीचे वगैरे पराठे असतात ते लाटून घेतल्या जातील. पण माझं हे जे मिश्रण आहे त्याचं नावच आहे रेसिपीचं माझ्या धपाटे. तर आता सर्वात मोठा प्रश्न म्हणजे की ह्याचं नाव धपाटे का पडलं? तर त्याला असे धबधब धबधब असं ला आपटून बनवल्या जातं ना हात आपला, तर हाताला आपण जेव्हा प्रेस करतो त्याला तेव्हा आवाज हा धबधब असा होतो, त्यामुळे त्याचं नाव धपाटे पडलेलं आहे. म्हणून ह्या रेसिपीचं नावच आहे धपाटे. कोणी कोणी थालीपीठ पण म्हणतात, पण जे पूर्वपार चालत आलेलं नाव जे आहे ते धपाटेच आहे. छान अशी आपल्या महाराष्ट्राची मराठवाड्याची ओळख आहे धपाटे, दही धपाटे. चला तर मग असं आपण आवडीनं खाणार आहोत. छान असं मस्त पतले पतले धपाटे मी बनवीत आहे. जास्त जर मोठे बनवले तर टाकायला अवघड जातील, त्यामुळे छान असे ह्याच्यावर आपल्याला ना तीळ पण टाकता येतात, तीळ टाकून पण बनवता येते. तीळ भाजल्याच्या नंतर छान असा खरपूस भाजल्याच्या नंतर वास पण घमघमाट छान येतो. मी झाकून ठेवलेलं आहे का तर पहिलं धपाटा असल्यामुळे तव्याला चिटकत आहे, त्यामुळे झाकून ठेवून आता पुन्हाच्या वेळेस आपले धपाटे असे छान सळसळ निघून येतील. मस्त असं लाल खरपूस रंगावरती भाजले गेलेलं आहे. छान असं खरपूसच भाजायचं आहे. अगदी असे लुसलुसीत होतात हे धपाटे. ह्याच्यामध्ये कद्दू घातलेला असल्यामुळे कांद्याचे वगैरे जे असतात ते कडक होतात, कांदा मेथी वगैरे घातलेले. पण हे जे आहेत कद्दूचे आहेत तर मस्त असे लुसलुशीत मऊ, ज्यांना दात आहेत त्यांना पण खायला अगदी सोपं. याची चव जी आहे एकदम अशी भन्नाट लागते. आमच्याकडे तर आठ दिवसातून कंपल्सरी एक वेळेस बनणार म्हणजे बनणार. चला तर मग मी माझे धपाटे बनवून घेत आहे. तोपर्यंत तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, माझ्या व्हिडिओला लाईक करा आणि कमेंट करून सांगा माझे धपाटे कसे झाले ते, आणि हो तुमच्याकडे कशी पद्धत असते ते पण सांगा, तुमच्या पद्धतीनं पण बनवूत. व्हिडिओ बनवायला खूप मेहनत लागते, पण आमच्या चॅनलला व्ह्यूज येत नाही जास्त, काय माहिती आवडत नसतील प्रेक्षकांना, पण एक दिवस येतील. छान सहकार्य करा, सपोर्ट करा.
मस्त आता धपाटे जे बन आहेत ते बनवून तयार होत आहेत. आम्ही पण आता खाण्यासाठी तयार झालेलो आहोत. मुलाची येऊन बघण्याची स्पीड जे आहे ते छान वाढलेली आहे. कधी होते तर कधी खाऊ असं झालेलं आहे. तवा जे आहे ते थोडासा वजनाला हलका झालेला आहे, त्यामुळे सारखा सरकत आहे. आहा, मस्त असे लाल लाल झालेले आहेत. भाजताना ना त्याच्यामध्ये लसण, जिरे आणि कोथिंबीर असल्यामुळे मस्त असा घमघमाट सुटलेला आहे घरामध्ये. खूप छान सुगंध येत आहे. जे पारंपरिक जे आपल्या रेसिपी त्या आहेत त्या थोड्याशा मागे जात आहेत आता आजच्या जमान्यामध्ये. आता जास्त तर पिझ्झा, बर्गर हेच आवडत आहे. पण आपण जे आहे ते आपल्या पारंपरिक रेसिपी आहेत त्यांना जोपासलंच पाहिजे. आणि त्या ज्या आहेत त्या चवीला खूप छान अशा लागतात. चला तर मग माझे धपाटे बनवून तयार झाले आहेत. मी आता ताटामध्ये घेत आहे. फोडणी दिलेलं दही आहे, छान असं पांढरं पण दही आहे. मस्त असं दोन्ही बाजूनी खरपूस कलरवरती भाजून घेतलेले आहेत आणि खूप छान अशी चव झालेली आहे. धन्यवाद.